Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. अमरावती परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा थाटात संपन्न. दोनशे पन्नास खेळाडू करणार महाराष्ट्र राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती प्रतिनिधित्व. पंधरा डिसेंबरपासून सुरू असलेल्या अमरावती परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेचं आयोजन यावर्षी amravti gramin पोलीस दलाकडे होते. या स्पर्धेत अमरावती परिक्षेत्रातील एकूण आठशे चौऱ्याहत्तर महिला व पुरुष खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेचं बक्षीस वितरण व समारोपीय कार्यक्रम वीस डिसेंबरला visesh police mahaniriksak ramanath mokle, परिक्षेत्र अमरावती यांच्या प्रमुख उपस्थितीत जोग स्टेडियम अमरावती इथं पार पडला असून यावेळी विजयी खेळाडू संघ यांचे गौरव करण्यात आला. यावेळी पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी खेळाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून amravti gramin पोलीस विभागाद्वारे नियोजनबद्ध सुंदर अशा आयोजित क्रीडा स्पर्धेची प्रशंसा यावेळी त्यांनी केली आहे. सदर कार्यक्रम दरम्यान श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती येथील खेळाडूंनी मलखांबाचं प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांची मने जिंकली. त्याचबरोबर शास्त्रीय नृत्य देखील यावेळी सादर करण्यात आले. या उपस्थितांनी रंगीत रजनीसोबत स्वरूपच्या भोजनाचा आनंद घेतला. या सर्व घटकातील बँड पथकाची ही स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विशाल आनंद, पोलीस अधीक्षक ग्रामीण अमरावती यांनी केले, तर उपस्थित सर्व मान्यवरांचं आभार प्रदर्शन पंकज कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक amravti gramin यांनी केले. या स्पर्धेत सर्वसाधारण जेतेपद अमरावती शहर व सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू सिफा काजी यवतमाळ, सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू साहिल मुलाने अकोला, सर्वोत्कृष्ट बँड पथक amravti gramin यांनी बाजी मारली. Loktrishul news, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.